मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरु त्रिजगद्गुरुः ममात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः. माझे गुरुनाथ हेच सर्व जगाचे नाथ आहेत. माझे गुरु हेच तिन्ही जगांचेही गुरु आहेत. त्यांच्या कृपेनेच मला अशी अनुभूती आली आहे की माझे आत्मस्वरूप सर्व भूतमात्रांच्या आत्मस्वरूपांशी एकरूप आहे. म्हणजेच माझा आत्मा सर्वव्यापी, सर्वाभूती असणारा आत्मा आहे. अशा प्रकारचा अनुभव आणून देणाऱ्या श्री गुरूंना माझा नमस्कार असो.